नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इंग्लिशमध्ये not only आणि बट ऑल्सोचा वापर कसा केला जातो. जेव्हा एखाद्या गोष्टीचे दोन गुणधर्म वेगवेगळे सांगितलेले असतील तर ते एकत्र करण्यासाठी आपण not only आणि बट ऑल्सोचा वापर करू शकतो. म्हणजे ते वाक्य not only आणि बट ऑल्सोच्या वापराने आपण बोलू शकतो. जसं की मला चहा आवडतो, मला कॉफी आवडते. पण मला जर असं म्हणायचं असेल की मला फक्त चहाच नाही तर कॉफीसुद्धा आवडते, तर ते बोलताना आपण not only आणि बट ऑल्सोचा वापर करू शकतो. म्हणजे not only आणि बट ऑल्सो वाक्यात आलं की त्याचा अर्थ असा निघतो, फक्त एवढंच नाही तर हे सुद्धा, फक्त एवढंच नाही तर हे सुद्धा. वाक्य आहे I like tea, I like coffee. आताचंच वाक्य. तर हे not only but ऑल्सोचा वापर करून आपण असं म्हणू शकतो की I like not only tea but also coffee. मला फक्त चहाच नाही तर कॉफीसुद्धा आवडते. Deepa is clever and honest. दीपाचे दोन दोन गुण वेगवेगळे सांगितले आहेत. Deepa is clever and honest. Deepa is not only clever but also honest. म्हणजे दीपा फक्त हुशार नाही तर प्रामाणिक सुद्धा आहे. Shivaji Maharaj was a good organiser. He was a kind ruler. Shivaji Maharaj was not only a good organiser but also a kind ruler. आता जर दुसऱ्या वाक्यामध्ये ऑल्सो किंवा टू असेल तर ते आपण काढून टाकायचं. कसं? Ram plays kabaddi, Ram plays hockey too. म्हणजे राम कबड्डी खेळतो, राम हॉकी सुद्धा खेळतो. Ram plays not only kabaddi but also hockey. Too किंवा ऑल्सोचा अर्थ बट ऑल्सो मध्ये येतो, त्यामुळे आपण ते टू आणि ऑल्सो असेल तर तो काढून टाकतो. Film stars and sport persons. Film stars and sport persons also work hard to achieve success. Not only film stars but also sport persons work hard to achieve success. Tejas speaks English, also he speaks German. Tejas speaks not only English but also German. तर not only but also वापरताना त्या दोन गोष्टी शोधून काढायच्या आणि नॉट ओनलीच्या पुढे पहिली गोष्ट लिहायची, बट ऑल्सोच्या पुढे दुसरी गोष्ट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.